हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर हा आहे आमच्या दक्षच्या वाढदिवसाचा व्हिडिओ. तर तुम्ही म्हणाल दक्ष म्हणजे कोण? तर दक्ष म्हणजे माझी फ्रेंड क्षितिजा, हिच्या मुलाचा पहिला वाढदिवस होता. ॲक्च्युली त्याचा बर्थडे 2 ऑक्टोंबरला असतो, पण त्या दिवशी ह्या वर्षी दसरा आल्यामुळं त्याचा पहिलाच वाढदिवस होता आणि सगळे रिलेटिव्ह वगैरे दसरा दिवशी येणं हे पॉसिबल होणार नाही, म्हणून तिने 3 तारखेला हा बर्थडे ठेवला. आणि मी, मिस्टर, आम्ही, अवनी, सानू, आम्ही सगळे तयार होऊन मस्त बर्थडेला गेलो आहे. आणि तिने मस्त अशी जंगल सफारीची थीम केलेली होती बर्थडेसाठी. मस्त खूप छान दिसत होतं सगळं.
ए हळू सानू, नाही काही नाही करायचं. तुझं आहे.
माझी सानू म्हणतीये आज माझा बर्थडे, कारण तिचं नेहमी असं असतं, कुणाचाही बर्थडे असला की त्या दिवशी तिचा बर्थडे हा असतोच. तर आमच्या दक्षची मम्मा असं तिथं फोटोशूट सुरू आहे आणि आम्ही इथे बसलो आहे. अजून आमची गँगसुद्धा आलेली नव्हती, त्यामुळे अवनीसुद्धा थोडीशी शांत बसली आहे, कारण कोणच तिची अजून फ्रेंड आलेले नाही आहेत. म्हणजे मम्मा कधी येणार, मम्मा कधी येणार सगळी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तिथे छान छान गेमसुद्धा घेतले होते आणि ते गेम बघताना तुम्हाला खूप मजा येईल. त्याचबरोबर इथं डेकोरेशनमध्ये वरती जे बलून होते, तर अवनी म्हणत होती की मम्मा ज्यावेळेला दक्षची एंट्री होईल ना त्यावेळेला ते फुटतील आहे ना. पण मला असं काही वाटलं नव्हतं, पण ज्यावेळेला दक्षची एंट्री झाली आणि ते वरचे बलून फुटले त्यावेळेला सिरियसली खूप भारी वाटत होतं, मस्त झालं एकदम.
पहिला वाढदिवस आहे, त्यामुळे आज मुलांची मेजॉरिटी भरपूर आहे. आज त्यांच्यासाठी पण छान छान आपण गेम घेणार आहोत. तिकडे आमच्या काकू काकू छान फोटो काढतायत, हो की नाही? छान मस्त सगळे सगळे खूप सुंदर दिसत आहेत. आज सगळ्यांचं खूप कौतुक आहे आणि दक्षला सगळेजण आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. तर यानंतर थोड्याच वेळात आपल्या दक्ष म्हणजे आजचा उत्सव मूर्ती
इकडे मॅडम अँकरिंग करत होत्या आणि दक्षच्या एंट्रीला सुरुवात झाली होती, पण पिलू नुकतंच झोपून उठल्यामुळं तो थोडासा क्रँकी झाला होता आणि त्याच्यामुळं त्याची एंट्री थोडीशी पुढे ढकलली आणि आमचे छान छान गेम्स घेतले. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
माहितीये का असं असतं, त्यामुळे लक्ष घ्या. हे वडाला जाऊन आल्यानंतर नवऱ्याला घरात घट्ट पकडून ठेवायचा, तू आज बाहेर पडायचं नाही असं आहे. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. या चौघी तुमचं तरी नाव सांगा. नाही, माईक वरती सगळ्यांना सांगायचं हो. या इथे ताई. आता स्वतःचं नाव सांगायचं, माईक देते एखादा छोटासा तरी उखाणा. बरं घरात काही हाक मारतात ती तरी हाक मारा नवऱ्याला. काय नाही, आत्ता जर नवऱ्याला पुढे उभं केलं, नवऱ्याने काही जर चुकून पाडलं, मग कसा कसा रिकामा होतोय बघा यांचा. चला ताई, नाव आणि एखादा उखाणा छोटासा.
माझं नाव हर्षिका अतुल शिंदे. वारी अतुलचे नाव घेते रामकृष्ण हरी.
माझं नाव अंजली गजानन धनवाणे. साडी असो फॅशनशी पदर राहू दे साधा, गजाननराव पाहिजे कृष्ण मी त्यांची राधा.
माझं नाव अपूर्वा नितीन मेनकर. शंकराच्या पेंडीवर खेळू राहिले वाघ. नितीन सेठींचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
माझं नाव smitaajitshinde. पाण्याने भरला कलश, त्यावर आंब्याची पाने फुले. पाण्याने भरला कलश, त्यावर आंब्याची पाने फुले. अजितरावांचं नाव घेता चेहरा माझा खुले.
आता मी धरते माईक जरा. हा हा, माईकला ॲलर्जी आहे, सगळ्यांचा बारीक आवाज येतोय. मी धरला की आवाज मोठा आला की नाही? हा, नाही नाही नाही, तुम्ही तिकडून इकडे आलात ना.
माझं नाव प्रिया गजानन गोळवलकर. सासू माझी लाडकी, नणंद माझी हौशी, गजाननरायांचं नाव घेते दक्ष बर्थडेच्या दिवशी.
जोरदार, सॉरी, आपल्या राष्ट्रभाषेत म्हणायचंय, हिंदीमध्ये म्हणायचंय श्रुती की पुत्री कृती. काय म्हणायचंय? जरा बाळांना जरा थोडं शांतता राखा, 2 मिनिटं जरा लेकरांना घ्या. काय म्हणायचंय? श्रुती की पुत्री कृती. हे 10 सेकंदात मी 10 सेकंद लावणार, तुम्ही बरोबर वाक्य बोलायचंय. चला चला, तो शांत आहे तो पण आधी म्हणून घ्या. श्रुती की पुत्री कृती. हा हा, श्रुती की पुत्री कृती.
श्रुती की पुत्री कृती.
कुत्रीच डायरेक्ट. हा, श्रुती की पुत्री. काय वेळा अँकरचं पण चुकतं, काय करणार. श्रुती की पुत्री कृती.
श्रुती की पुत्री कृती, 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 श्रुती की पुत्री कृती.
बस बस बस. हा, नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. हा,
श्रुती की पुत्री कृती. श्रुती.
पहिल्याच ह्याच्यात कुत्री म्हणून टाकलंय. चला ताई, आता तुम्ही. हा, एंट्री घ्यायची. हा, नाही नाही, मग दुसरं देऊ वाक्य, मग ह्याच्यापेक्षा भारी आहे.
श्रुती की पुत्री कृती, श्रुती की पुत्री कुत्री.
जरा रेकॉर्ड करून घ्या. हा, सगळ्या गेल्या म्हणून अर्धा होत्या. झालं कल्याण. अहो, श्रुती म्हणजे रातभर वाचली गीता, शेवटी रामाची आई कोण? रामाची आई कोण? अहो, रामाची आई श्रुती नाही हो. बरं, हा, म्हणा चला.
जरा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. बेसनाचे लाडू करतो, त्याची आपल्याला पीठ कसं लागतं? भरडं लागतं. कसं लागतं आजी? थोडंसं भरडं लागतं. आपण गिरणीत जातो, गिरणीवाल्याला काय म्हणतो? पीठ जरा भरडं. कशाला जाता तुम्ही गिरणीत? पीठ दळायला जाता? नाही जात. मग कोण जातं? पीठ दळायला जातो. तुम्ही गडी तुमचं पीठ दळायला जातो? डाळ दळायला जातो. बर, आता इथे एकच वाक्य म्हणायचंय, डाळ जरा जाड दळा. काय म्हणायचंय? अगदी सोपं आहे. डाळ जरा जाड दळा, जाड जाड, डाळ जरा जाड दळा. अगदी सोपं आहे, फार अवघड नाहीये. डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा. झालेली आहे? Okay okay. बरं आजीबाई जरा थोडंसं साईडला, तुम्हाला नंतर. जरा जोरदार टाळ्या होऊ दे, टाळ्यांचा आवाज, जागेवर उभं राहून टाळ्यांच्या गजरात. चला 3 2 1 गो. पळा पळा जरा जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. चला कसा फुग फोडा. चला तुम्ही पळा पळा, जावा जा जा सगळे जा जा जा, पळा पळा, जा जा जा. हा फोडा जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. जा तू दुसरा घे आणि फोडून घे. जा जा जा, पळा पळा पळा, दुसरा घेऊन फोडून घे. बघूया कोण किती जास्त फुगे फोडतोय आज. हा चला घ्या घ्या फुगे घ्या, चला सगळे फोडायचे आपल्याला. पिलू फुगा घे, फुगा घे, घे घे, नको. हा फोडा फोडा. हा या पळत या, ज्यांचा फुगा फुटला त्यांनी पळत येऊन फुगा घ्यायचा, जाऊन तिथे फोडून घ्यायचं. हळू सावकाश सावकाश, धडकू नका एकमेकांना. अरे सावकाश, हळू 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 हळू.
तर अशा पद्धतीनं दक्षची एंट्री झाली, पण तिथे सॉन्ग होतं त्यामुळे कॉपीराईट येतो, त्यामुळे मी तो व्हिडिओ थोडासा स्पीडमध्ये लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याला स्टेबल होईपर्यंत, तो स्टेजवरती स्टेबल होईपर्यंत मुलांना मस्त फुगा फोडण्याचा गेम खेळायला लावला.
जरा जोरदार टाळ्या होत आहेत, जरा हात वरती करून टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. दक्षला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काहीतरी झालंय. श्रद्धाताईंनी अजितदादासाठी जोरदार टाळ्या. खूप छान डान्स करताय. आणि आमच्या अश्विनीताई पण किती बॅलन्स केलं बघा फुग्याचा. आणि इकडे खूप सुंदर, जरा जोरदार टाळ्या. भारी स्टेप करतात सगळे. हा हा, भारी भारी. फुगा पडू द्यायचं नाही अजिबात. काका काकू दमले. चला छान, वा वा, सुंदर. इकडे इकडे इकडे. शिटी साहेबांनी बघा. युवराज दादांनी अश्विनीताई जोरदार टाळ्या. खूप सुंदर. यांच्या कसं चाललंय? यांची वेगळी स्टेप चालली बघा, काय भारी स्टेप चालली आहे. हे बघा कसली भारी स्टेप चालली आहे. फुगा पडू द्यायचं नाही. हात लावायचे, हात लावायचे. हा, भारी, जोरदार टाळ्या या जोडीसाठी, जोरदार टाळ्या. आता तीनच जोड्या राहिल्या, बघूया. खूप सुंदर.
त्याच्यानंतर गेममध्ये नंतर नंबर होता ह्या सगळ्या दादा लोकांचा, पण बिचाऱ्यांना माहीत नव्हतं की त्यांच्यासोबत काय गेम होणार आहे. आणि त्या सगळ्यांनी चिमटे अगदी कपड्यांना आपल्या शर्टला मस्त घट्ट असे लावलेले आहेत, जसं काही की घरी एक्सपिरियन्स आहे यांना कपडे वाळत घालून त्याला चिमटे लावायचा.
चिमटे तुम्ही असं हलवायचं अंग कसंही, हात लावायचा नाही आणि ते चिमटे खाली पाडायचे. काय करायचंय? चिमटे खाली पाडायचे. चिमटे पडले पाहिजे खाली, ते कसेही तुम्ही पाडा. काय दादांनी तर एकाच बाजूला दोन हातालाच लावून टाकले. आता नाही करायचं, आता नाही हात लावायचा, आता नाही हात लावायचा. चला आता जे गाणे लागेल त्या गाण्याच्या तालावरती तुम्ही चिमटे खाली पाडायचे आहे. चला सर जरा म्युझिक प्लीज. चला जरा दादा सरक जरा तू. हा 3 2, हात नाही लावायचा, हात मागे, हात मागे, हात मागे, हात, हा हा हा, हात नाही लावायचा, खाली हात, हात खाली पाडा, चिमटे पाडा, पाडा, हा पाडा चिमटे, हा असं नाही, हात खाली, हात खाली, हात खाली, थांबा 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 थांबा, हात खाली, हात खाली, हात खाली, हात स्टेबल ठेवायचे खाली आणि अंग हलवून पाडायचे. काय करायचं? हा लावा लावा, बघितलंय मी, लावा दादा तुम्ही पण परत. हा थांबा. मागे तुमचं तुम्ही पाडायचं, कसं पण पाडा. थांबवा जरा.
1, 2,
आउट आला, आउट आला, आउट आला. हा, सहा रे, सहा. डायरेक्ट कशी काय वरच्या पण असू दे, ठीक आहे. चला, 1, 2 नंतर डायरेक्ट 4 वरच गेला. चला, 1.
तो
बरं असू दे, मुलांना कन्फ्युजन. या खाली या, चला या खाली. फुगा घ्या हातात धरावरती. डान्स करायचा गाणं लागलं की काय करायचं मी सांगते ग, ऐक की तरी.
ए अर्चित जा की तू पण जा तिकडे काकी जवळ आहे का बघ.
गोल फिरायचं, डान्स करायचा आणि गाणं मी सुरू स्टार्ट म्हटलं की एकमेकाचे फुगे फोडायचे.
ए बाई इकडे आहे, इकडे आहे.
काय करायचं? आपला फोडायचा नाही, आपला फोडून द्यायचा नाही, दुसऱ्याचा फोडायचा. आला का लक्षात? दादा तू कोणते आहेस म्हणून सगळ्यांचे फोडू नकोस.
जा.
हा चला सर, गाणं मी स्टार्ट म्हटल्याशिवाय नाही.
हो दे फुगा फोडतो दादा ते.
स्टार्ट स्टार्ट, सुरू सुरू ग.
फुगा फुटला, फुगा फुटला.
चला बघूया आता कुठलं गाणं लागणार त्याच्यावर तुम्ही नाचायचं. काय करायचं? नाचायचं. हे नाही, ते नाही हातात घ्यायचं. नाचत नाचत मी सुरू म्हटलं की, हा मी सुरू म्हटलं की मग फोडायला सुरुवात करायची. हे घ्यायचं नाही, हा हे घ्यायचं नाही. बघू काय.
गुम्मा दे, गुम्मा दे.
हा किती मुलं हुशार आहेत, टूथपिक घेऊन बसले. बघा किती हुशार आहेत मुलं. थोडस पुढे घ्या.
गाणं लागलं ये. तू का डान्स
चला फिरा गोल. नाच, लगेच नाही, लगेच नाचायचं आधी, आधी नाचायचं, नाचायचं आधी नाचा. मी सुरू म्हटल्याशिवाय नाही नाचा.
तू काय
जरा जोरदार टाळ्या रे, टाळ्या. चला सुरू सुरू, हळूहळू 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 हळू. अरे बोला, आपला वाजवायचा, आपला वाजवायचा फुगा, आपला फुगा पडून द्यायचा नाही. आईने चिटिंग केली बोलते. आपला काही आहे कोण आहे? हा चिटिंग केली दिसते बोलते. लगेच फुगा फुटला की दुसरा फुटलेला फुगलेला हातात आणून दिलाय.
अवनी फोड फोड अवनी.
चला चला, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद.
बघू तिकडे. पाय टेकायचं नाही, पाय टेकायचं नाही. हा, डोळे बंद. हा, करा की, करा, करा. लगेच बसवा जागेवर. हा, डोळे बंद करून. हा.
तर अशा पद्धतीनं भरपूर सारे गेम्स आम्ही तिथं खेळलो आणि जिंकलोसुद्धा. आणि इथं बघा तुम्ही, मी जसं एका पायावरती उभा राहिली आहे तसं माझी सानूबाई माझ्यासारखं करायचा प्रयत्न करते आहे. किती ग गोड ते माझं पिल्लू. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त सगळ्यांनी जेवण केलं, मस्त फोटो वगैरे छान छान काढले. त्याच्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि आम्ही सगळेजण परत घरी आलो. तर असा हा आमच्या दक्षचा पहिला वाढदिवस तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून. Thank you.